डोंगर,
एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड.
एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड. एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड, झाडाला होत्या मुळ्या.
एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड, झाडाला होत्या मुळ्या.
अरे एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड, झाडाला होत्या मुळ्या.
एक होता डोंगर,
झाड, झाडाला होतं, अरे आधी खोड होतं का मुळ्या?
झाड, मुळ्या.
काय होतं? मुळ्या होत्या ना आधी. एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड,
एक होता डोंगर, डोंगरावर होतं झाड, झाडाला होत्या मुळ्या,
झाडाला होत्या मुळ्या, मुळ्याला होतं खोड,
मुळ्याला होत्या खोड,
खोडाला होत्या फांद्या,
खोडाला होत्या फांद्या,
फांद्याला होती पानं,
फांद्याला होती पानं,
पानाचा झाला खोपा,
पानाला आला खोपा, खोप्यात होती अंडी,
खोप्यात होती अंडी, अंडी झाली चूरचूर,
अंडी झाली चूरचूर,
चिमणी उडाली भुरभुर,
चिमणी उडाली भुरभुर, चिमणी उडाली भुरभुर.
चिमणी उडाली भुरभुर. आता हे आपण गाण्यातून बघितलं, पण हे काय बघितलं आपण? झाडाची निर्मिती बघितली. पहिले काय होतं? एक डोंगर होता, डोंगरावर काय होतं?
झाड, मुळ्या,
झाडाला काय होतं? मुळ्याचं काय होतं? डायरेक्ट फांद्या आल्या का? काय आलं मध्ये?
वड,
काय वड आलं? काय आलं? हे काय आहे माझ्या समोर? हे तुम्हाला त्यासाठी चांगलं दाखवायला. याला काय म्हणतात?
झाड, खोड, खोड, फांद्या,
हे काय आहे? झाड आहे, पण हे झाडाचं काय आहे? खोड. खोडाला काय आल्यात वरती? फांद्या आल्यात. फांद्याला काय आहेत?
पानं,
पानं. पानाच्या नंतर काय झाला? खोपा झाला ना.
खोपा, अंडे,
खोप्यामध्ये काय होती? अंड्यामध्ये काय होतं? चुरचूर. त्या अंड्यामध्ये काय होतं? पण काहीतरी निघलं असेल ना त्याचं, पिल्लू.
पिल्लू,
आणि मग त्यातनं ते निर्मिती झाली पिल्ल्याची, बरोबर?
पिल्ले,
तसंच एक खोड आहे, म्हणजे खोड डायरेक्ट झालं का? काय आलं आधी? बी आलं असेल. बी नंतर काय झालं? ते हळूहळू मोठं झाड झालं, रोप झालं, मग त्याला पानं आली, पाण्याच्या नंतर पानं आली, मग त्या बघितलं आपण तिथं कळी आहे, कळीच्या नंतर काय झालं? फळ. आणि मग तिथून ते फळ आपल्याला मिळालं. तर तसंच आहे, प्रत्येक याला अवयव आहेत. हे झाडांची अवयव बघितले आपण, लक्षात राहील? काय काय बघितलं सांगा बरं आता मला.
मुळ्या,
हा, याला काय म्हणतात?
खोड, फांद्या, पानं, खोपा,
हा हा, पानं, खोपा, त्याच्यामध्ये काय होतं?
अंडे, पिल्लू,
अंड्यामध्ये काय होतं? पिल्लू. आणि मग ते अंडा चुरचूर झाला आणि चिमणी उडाली बरोबर. मस्त. फळेच फळे,
इकडे फुले, जिकडे तिकडे फुले, तिकडे फळे,
तिकडे फुले, फुलेच झालं की फळ, फळेच फळे.
झाडे लावूया, फळे फळे मिळवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल.
मुलांनी अशी झाडाला मिठी मारली आणि आमच्या.